Good morning, welcome back to the channel. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जाऊ देत. देव सदैव तुमच्या पाठीशी असू देत, चांगल्या किंवा वाईट परिस्थितीमध्ये त्याचं असणं जास्त इम्पॉर्टंट असतं. सो जो मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता सँडविच ढोकळा, त्याची ही फुल रेसिपीचा व्हिडिओ आहे. I know late झाला आहे, पण चला म्हटलं टाकूयात. सो मी स्वच्छ पुदिना धुवून घेतला आहे, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 2-3 लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. थोडंसं लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि ह्याचीच चटणी बनवून घ्यायची. सो अशा प्रकारे आपण जी ढोकळ्याच्यामध्ये चटणी भरणार आहोत ना, त्याचं प्रिपरेशन आधी आपण करून घेतो आहे. आणि थोडंसं I think मी मीठ थोडंसं घातलं होतं. आणि जेव्हा सँडविच ढोकळा करतो ना, तेव्हा थोडंसं त्याच्यामध्ये म्हणजे जर तुम्ही मिरची थोडे एक्स्ट्रा टाका, थोडंसं तिखट असायला पाहिजे. ह्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि त्याच्यानंतर हा लिंबाचा रस. बिया काढून घ्या, नाहीतर कडवट लागतं ते वाटल्यानंतर. आता तुमच्याकडे कसं क्लायमेट आहे माहिती नाही, पण इकडे तर म्हणजे प्रचंड गरम होतं आहे दिवसा आणि संध्याकाळी 4 वाजता इतका पाऊस पडतो आहे, इतका पाऊस पडतो आहे की काही सांगूच शकत नाही. रोजचं झालं आहे त्याचं की 4 वाजता पाऊस पडतो, सगळा अंधार होतो, आभाळ भरून येतं आणि खूप जोरात पाऊस पडतो. सो मग आता आपण चटणी वाटून घेऊया थोडंसं मीठ घालून. आणि सँडविच ढोकळा खूप जणं करत असतील, पण मी कसं करते ते आज मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली खूप दिवसांनंतर मी बनवलं आहे. सो म्हटलं चला शेअर करूया तुमच्यासोबत पण. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते ॲक्च्युली, पण कधी कधी कोणाला बनवताना बघून पण आपल्याला काही गोष्टी आठवतात.
ॲक्च्युली हे स्टीमर आहे आणि मी त्याच्यामध्ये स्टीम करून घेते आहे आता. आणि तुम्ही बघू शकता, पहिले जो मी लावला होता लेअर तो आता झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी जो आपण चटणीचा लेअर बनवणार आहोत ना, ते मिक्स करून घेणार आहे आता. आणि ह्याला ना एक 5-5 मिनिटच ठेवायचं, म्हणजे पहिली लेअर होताना 5 मिनिट, दुसरी होताना 5 मिनिट. आता ही जी चटणी आहे ना, ह्याच्यामध्ये मी जे आपलं बॅटर आहे ना, जे इडलीचं बॅटर आहे ते पण मी मिक्स करून घेतलं होतं 2 चमचे, म्हणजे ते छान फुगेल. सो आता हे पण आपण एक 5 मिनटं वाफवून घेऊया, स्टीम काढून घेऊया. आणि मी ह्याच्यावर ॲक्च्युली झाकण ठेवलं नाही आहे, कारण की झाकणातून स्टीम बाहेर जात होती. आता तुम्ही बघू शकता हे 5 मिनटांनी झालेलं आहे, जेवढं मला हवं आहे तेवढं. आता ह्याच्यावर फायनल लेअर पण टाकून घेऊया. आणि ना अशा सगळ्या गोष्टी म्हणजे एवढं छान वाटतात ना कधी कधी. आपण ॲक्च्युली कधी कधी लक्षात राहत नाही आपल्या की आज नाश्त्याला काय बनवायचं काय बनवायचं, खूप प्रश्न पडतो. पण कधीतरी ट्राय करायला हरकत नाही. सो आता हा फायनल लेअर मी ठेवलेला आहे आणि ते एका साईडला ठेवलेलं आहे. स्टीम होतं आहे तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊया. सो मी एका भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून फोडणी तयार करून घेऊया. फोडणी बनवताना सावकाश करा. हिरवी मिरची नेहमी तडक्यामध्ये ती खूप तडतडत असते, बिया बाहेर उडू शकतात अंगावर. कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर, असा आपला तडका पण रेडी झालेला आहे. सो आता थोडासा ढोकळा झाला की मीनवाईल मी चेक पण केला होता ढोकळा, तर तो बऱ्यापैकी झालेला आहे. आता आपण त्याला गार होऊ देऊयात. गार झाल्याशिवाय तो छान वाटणार नाही, तो व्यवस्थित निघणार नाही. ॲक्च्युली झालं तसंच की आम्हाला भूक लागली होती, मला तर प्रचंडच भूक लागली होती आणि मी तेच बघत होते व्यवस्थित झाला आहे ना, तर तो व्यवस्थित झाला होता, निघतही होता. थोडासा माझा काढताना म्हणजे गरम होता, मी एक 5 मिनिट थांबले, पण I guess मला थोडं अजून थांबायला हवं होतं.
ॲक्च्युली पटपट सगळ्यांनाच भूक लागलेली होती. सो ॲक्च्युली आधी सगळं काम करत बसले आणि मग त्याच्यानंतर असं झालं की आता खायची वेळ झाली. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करा आणि मस्त खा, मस्त रहा आणि आयुष्य एकदम भरभरून जगा. सो तुम्ही पण नक्की बनवून बघा सँडविच ढोकळा, मस्त होतो. कधीतरी काहीतरी वेगळं खाल्ल्याचा आनंदही मिळतो. So enjoy your day and be positive, be happy. आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं, सो ते भरभरूनच जगायला हवं. सो आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.